आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल गटात प्रवेश केलेल्या माजी नगरसेवकाची के माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी शिंदे गटात प्रवेश, के थाकरे गटात। थाकरे शिंदे गटात प्रवेश, के प्रवेश केला होता या प्रवेशाला काही तास होत नाही तोच चव्हाण यांनी पुढे येत मोठा खुलासा केला आहे की मी मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामासाठी गेलो होतो त्यावेळी माझा बळजबरीने प्रवेश करून घेतला यांच्या वक्तव्याने कल्याण मध्ये एकच खळबळ उडाली आहे चव्हाण यांनी काही तासात घर वापसी केली त्यांचा पक्षप्रवेश कल्याण पूर्वेच्या वालधोणी इथल्या शिवसेना शाखेत करण्यात आला यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर उपस्थित होत्या यावेळी बोलताना त्यांनी मुलं चोरणारी टोळी तो, सक्रिय आहे पण आता कल्याण डोंबिवली तर कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळी ही सक्रिय झाली आहे त्यामुळे कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सावध राहावं असं सांगत शिंदे गटाला टोला लागावलाय शिवसेना ठाकरे गटाचे नेते विजय साळवी यांनी या निमित्ताने शिंदे गटावर हल्लाबोल केलाय चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाची बातमी ऐकली हे पाहून धक्का बसला मात्र त्यानंतर चव्हाण येऊन भेटले त्यांच्याबरोबर काय घडलं हे त्यांनी सांगितलंय जबरदस्तीने पक्ष प्रवेश करून घेतला ही बाब शिंदे कंपनीला लज्जास्पद असल्याचं साळवी म्हणाले हिंमत असेल तर फाईट करा जे काही असेल ते होऊन जाऊ दे असं आवाहन त्यांनी शिंदे गटाला दिलं मला काल न्यूज मधनं कळालं की पुरुषोत्तम चव्हाण शिंदे गटात गेले प्रवेश केला मला शॉक बसला कारण ही शाखा आहे ना फार जुनी काळ शाखा आहे फाउंडर शाखा बोलतात या शाखेला आणि तिथे पुरुषोत्तम चव्हाण निवडून आलेले आहेत पुरुषोत्तम चव्हाणचं तिकीट पण हे लोक देत नव्हते मी फार संघर्ष केला के आणि त्याला तिकीट आम्ही मिळवून दिलं त्याच्यानंतर निवडणूक निवडून आणण्यासाठी पण अनक अथक प्रयत्न केले गेले नंतर त्याच्यावर ॲलिगेशन झाले त्याचं डिस्कॉलिफिकेशन आलं त्याच्यासाठी पण आम्ही भरपूर प्रयत्न केले आणि त्याचं डिस्कॉलिफिक एवढं सगळं आम्ही त्याच्या बाबतीत केलेलं आहे आणि तो या शाखेला सोडून कसा जाऊ शकतो मग ते तो स्वतःच मला आज दुपारी आला कारण काल तर त्यांनी स्विच ऑफ करून ठेवलेला मोबाईल हो काल स्वतःच आला आणि त्यांनी मला सांगितलं की मी तिथे वेगळ्या कामासाठी गेलेलो बाकीचे लोक प्रवेशासाठी आले आणि मला तिथे डायरेक्ट झेंडा हातात दिला आणि प्रवेश दिला एकनाथ शिंदे समोर सी एम समोर असल्या कारणाने मला बोलता पण आलं तयार नाही मी बोलू पण शकलो नाही आणि मी नंतर येऊन मला एकदम मनस्ताप झाला घरी मी एकटा बसलो माझी बायको पण मला का बोलायला लागले कार्यकर्ते बोलायला लागले आणि मला एकदम घुसमट झाली म्हणून मी आज भेटायला आलो आता मला जरा बरं वाटते मी बोलतो तू स्वतःहून प्रेस समोर येणार आहे का तो बोलतो मी स्वतःहून प्रेस समोर येणार आहे मी बोललो तुला आमचं कुठलंही प्रेशर नाही आहे तू तुझा निर्णय घ्यायचा आहे तर त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि जर आज मी माहिती घेतली पदाधिकाऱ्यांकडनं आमच्या पूर्वेच्या कल्याणच्या तर अनेक लोकांना फोन आलेले आहेत खासदार ऑफिसमधनं की बाबा तुम कोणाला आम्हीच दिली गेली कोणाला दबाव तंत्र आहे की तुम्ही आमच्याकडे या म्हणून जर अशी इलेक्शन लढायचे असेल तर फार बिकट परिस्थिती कार्यकर्त्यांवर कार्यकर्त्यांना फार भयंकर प्र प्रसंगाला तोंड द्यायला लागेल असं व्हायला नाही पाहिजे जर तुम्हाला तुमच्या कामावर विश्वास आहे तुमच्या ह्याच्यावर विश्वास आहे तर तुम्ही ओपनली लढा ना काय घाबरताय ओपनली लढा जो येईल तो होईल ना लोक लोकं साथ देतील लोक लोकं ठरवतील की सत्याला द्यायचं का असत्याला मत द्यायचं अशा तऱ्हेन झालं पाहिजे असं नाही व्हायला पाहिजे ना आज आज त्याचं कुटुंब दबाव खाली आता तो प्रवेश केला के त्याला अजून दबाव की परत मला काय करतील का ही सगळी भीती त्याच्या फॅमिलीला भीती इथल्या कार्यकर्त्यांना भीती अशा भीतीयुक्त वातावरणात येईल निवडणूक लढावं ही लोकशाही आहे का हे एकदम चुकीची गोष्ट आहे आणि बाबतीत मीडियाने योग्य तो हे द्यावा प्रसिद्धी द्यावी याला मी स्वतःहून गेलो होतो मला काम होतं साहेबाकडे पण तिथे गेल्यानंतर ते डंबोरीवाल्याचा परवेश चालू होता पण तिथे उभा असल्यामुळे मला बी साहेबांनी एंड दिला तर साहेबाला काय बोलू शकलो नाही बस एवढंच बाकी काही नाही आता काय भूमिका काय आता भूमिका काहीच नाही जिथे आहे मी तिथेच आहे उद्धवसाहेब ठाकरेच्या बाजूनी आहे तिथे काम मी निष्ठावून शिवसेनेचे मनापासून मी उद्धव साहेबाच्या पाठीशी